News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पिंपरी चिंचवडमध्ये कराटे चॅम्पियनशिप कोमल शेख दोन हजार चोवीस कराटे चॅम्पियनशिप रिद्धी ताटे हिनं आज चॅम्पियनशिप मिळवली आहे. कराटे स्पर्धेमध्ये आठ वर्षाच्या मुलींनी गटामध्ये गोल्ड मेडल तसेच सिल्वर मेडल मिळवलंय. रिद्धी ताटे ही भगवती शाळेमध्ये इयत्ता तिसरीमध्ये शिकते आहे. यावर पूर्वी तिला हिंजवडी येथील सिल्वर मेडल मिळालं आहे. तसेच अनेक गोल्ड सिल्वर मेडल तिनं मिळवलेत. रुपीनगर येथील शिवांश कराटे क्लासेसमध्ये संतोष नाईक सर यांच्या क्लासमध्ये ती शिकत आहे. आज तिनं पूर्ण निगडी विद विभागाचे नाव उंच केलंय. गोल्ड मेडल मिळवून तसेच दोन हजार चारची चॅम्पियनशिप रिद्धी ताटे यांनी मिळवली आहे. त्यांच्या सर्वत्र कौतुक होत आहे. आज रहाटणी येथील स्पर्धेमध्ये तिनं हे मेडल मिळवलंय. रिद्धी ताटे इथं स्वप्न आहे की आपल्या देशासाठी तिला खेळायचं आहे. चॅम्पियनशिप ही तिला भारतासाठी मिळवायचं आहे. तसेच भारताबाहेर कराटे स्पर्धेमध्ये देखील तिला भाग घ्यायचा आहे असं तिचं स्वप्न आहे. आपल्या भारत देशासाठी तिनं खेळण्याची इच्छा व्यक्त केली आहे. रिद्धी ताटे ही इयत्ता तिसरीमध्ये शिकत असून भगवती शाळेमध्ये अभ्यासाची मध्ये ती हुशार असून कराटे स्पर्धेमध्येही ती चांगल्या प्रकारे गोल्ड मेडल, सिल्वर मेडल असं तिनं मिळवलेले आहेत. तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. रिद्धी ताटेच्या पुढील कार्यास न्यूज महाराष्ट्र के नाईनच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. न्यूज महाराष्ट्र के नाईन प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र के नाईन चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.